नमस्कार, मी कल्पना नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला झटपट आज आपल्याला गावठी हरभऱ्याचा नाश्ता बनवायचा आहे किंवा काळे चणे त्याला म्हणतात. आता हे चणे खूप पौष्टिक असतात. तुम्ही कधीतरी आठवड्यातून एक दिवस तरी याचा नाश्ता केलाच पाहिजे. आता इथे बघा आपला नाश्ता तयार झालेला आहे. सुंदर असा पौष्टिक नाश्ता. चला कसा बनवायचा बघूया. आता गावठी हरभरे होते माझ्याकडे, माझ्या शेतातलेच आहे. याला काळे चणे पण म्हणतात. आता हे रात्री मी भिजत घातले ते, त्याच्यानंतर आता ते छान भिजलेले. हे बघा सकाळची वेळ आहे, अगदी छोटे छोटे आहे तरी पण ते चांगले सगळेच भिजून गेलेले. आपल्याला आता 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि काळा चणा किंवा गावठी हरभरा खूप पौष्टिक असतो. अगदी थोडंसं कुकरमध्ये तेल घालायचं, बघू शकता खूपच थोडं घातलेलं आहे. याच्यामध्ये ना थोडंसं मी जिरं मोहरी पण घातली. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा थोडासा परतून घेऊ. आता तुम्ही फक्त मीठ टाकून उकडू शकता, पण आज मुलांना असे आवडणार आहे म्हणून असे बनवते. आता एक टोमॅटो घालून घेतलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे, पण ही उखळामध्ये कुटलेली मिरची आहे. थोडंसं इथे हळद घालून घेतलेली आणि छोल्या मसाला, आपला छोल्याचा मसाला असतो तो घातलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, मसाले जळू नये म्हणून. आता जे चणे आपण स्वच्छ धुतले 2-3 पाण्यानं ते घालून घेतलेले आहे. हे बघा, चला मिक्स करून घेऊ. आता आपल्याला याच्यामध्ये ना परत अजून थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला चणा छान शिजेल. आता तुम्हाला याला थोडीशी ग्रेव्ही धरायची असेल तरी पण चालेल, पण मी ग्रेव्ही धरणार नाही, सुक्कच बनवणार आहे. चला कुकरचं झाकण लावून घेऊ आणि आता 1-2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. हे बघा पूर्ण छान अशी शिजलेले आहे, अगदी थोडासा ओलावा आहे खाली. हे बघा एकदमही कोरडे नाही झाले. चला इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. चला आता जितकं पाहिजे ना तुम्ही घरामध्ये, आता जितके मुलं आहे म्हणजे घरात जितके माणसं आहे ना तितकंच आपल्याला तयार करायचं आहे, किंवा बाकीचे काही बाहेर गेले असतील तर तो नंतर तयार करायचा. आता इथे बघा काही भाज्या चिरून घेतलेल्या आहे, थोडे चणे घेतलेले, त्याच्यामध्ये आता बघा गाजर, टोमॅटो, काकडी, कांदा, तुमच्याकडे जे असतील ते घालायचे. हे बघा, चला त्याच्यानंतर आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला घालू शकता. तयार झाला आपला नाश्ता. चला आता त्याच्यानंतर आहे ना परत इथे दुसरा नाश्ता बनवायचा आहे. आता इथे बघा आपल्याला डोसे बनवायचे, तर ते पीठ बघा कसं तयार केलं मी. 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेतले आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली आणि ते भिजून घेतले एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी दळून घेतले आणि पीठ आंबवून घेतलेलं आहे. हे बघा, मीठ घालून घेऊ चवीनुसार. आता इथे बघा तवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. आता तुम्हाला ज्या तव्यावरती डोसे बनवता येतात तो तव्याला मी थोडंसं पहिले तेल लावून घेतलं, त्याच्यावरती आता थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आपल्याला तवा पुसून घ्यायचा आहे. तवा छान गरम झालेला आहे, आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे पाणी टाकून. आता इथे बघा डोश्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला आता इथे छोटेच करायचे, जास्त मोठे नाही करायचे. हे बघा, चला आणि पूर्ण डोसा सुकल्यानंतर कडेला थोडंसं तेल सोडायचं. हे बघा, परत दुसरा दाखवते. चला दुसरा पण झालेला आहे छान. या पद्धतीने कुरकुरीत डोसा पाहिजे असेल तर थोडा वेळ जास्त वेळ तव्यावरती ठेवायचा. हे बघा, चला इथे पण तयार झालेला आहे, बघू शकता सुंदर कलर पण आलेला आहे. आता याच्यासोबत मी ओल्या नारळाची चटणी पण बनवलेली आहे. म्हणजे आजचा नाश्ता आपला खूप पौष्टिक झालेला आहे, चण्याचा आणि डोशांचा. चला आता काढून घेऊया इथे. हे बघा, सुंदर आपले डोसे पण तयार झालेले आहे, बघू शकता. चला आता परत एकदा दाखवते. थोडासा परत मी ओला कपडा घेतला करून पुसून घेतलं आणि त्याच्यावरती एकच चमचा टाकलेला आहे बॅटर. जास्त नाही टाकायचं, जास्त मोठा नाही करायचा, कारण का आपले तवे छोटे असतात, त्याच्यामुळे छोटे छोटेच करायचे. आणि जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडासा जास्त वेळ तव्यावर ठेवायचा आणि थोडासा तुम्हाला नरम पाहिजे असेल ना तर मग तुम्ही लवकर काढायचा. हे बघा, खालची साईड छान कुरकुरीत झालेली आहे, बघू शकता. चला हा पण आपण काढून घेऊया. चला इथे बघू शकता कुरकुरीत असे सगळे डोसे मी करून घेतलेले आहे. या पद्धतीने आजचा नाश्ता झालेला आहे. सुंदर दिसता पण. हे बघा, घरचेच रेशनचे तांदूळ टाकलेले होते आणि घरचीच उडदाची डाळ असते ना, ती सालाची काळी डाळ, ती टाकलेली होती. हे बघा, कुरकुरीत आपला डोसा आणि आपला सकाळचा नाश्ता तयार झालेला आहे काळ्या चण्याचा. चला, रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.